रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय उपवासासाठी खास इडली आणि सांबर. आज हे आज आपण बनवतोय उपवासासाठी इडली आणि सांबर. तर उपवासाची इडली बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. उपवासाची इडली जर बनवायची असेल तर रेसिपी पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा, कशी बनवते तेही बघा. खूप छान अशी उपवासाची इडली होते आणि खूप छान चविष्ट पण लागते. आणि इथं आपण हे सांबर सुद्धा उपवासाचंच बनवलेलं आहे. तर बघा सांबर सुद्धा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे. तर खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला इडली पण तयार झालेली. तर इडली बघा दोन्ही पण साईड बघा, एक साईडने बघा मी फोडून दाखवते, तर आतून सुद्धा किती मऊसूद झालेली आहे बघा आणि खूप टेस्टी पण झालेली आहे. आपण फक्त साबुदाण्याची आणि भगरीची अशी इडली बनवलेली आहे. तर खूप छान अशी मस्तपैकी इडली होती. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि इडली सांबर बनवायला घेऊया. आपल्याला इथे एक वाटी भगर घ्यायचं आहे, अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. जेवढं भगर आहे त्याच्या निम्म आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा चिकट असतो त्याच्यामुळे थोडंसं साबुदाणा कमीच राहून द्यायचा. इथे आपल्याला भगर आणि साबुदाणा छान असं भाजून घ्यायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण भगर भाजून घेऊया. गॅस पेटवलेला आहे, कढई पण गरम झालेली आहे, तर पटकन दिशी भाजून काही वेळ लागणार नाही. इथे भगर छान अशी भाजून झाली, काढून घेऊया. साबुदाणा छान असा भाजून घेऊया. इथे साबुदाणा पण छान असा भाजून झाला, एकत्र करून घेऊया. आपल्याला साबुदाणा आणि भगर थंड करून भिजत घालून घ्यायची आहे आणि भिज दहा मिनिटं भिजून द्यायची. तर आपण हे थंड करून घेऊया आणि भिजत घालून देऊया. थंड झालेलं आहे, आपण भिजत घालून देऊया. तर आपल्याला दहा मिनिटं फक्त भिजत घालून द्यायचे, जास्त वेळ नाही. तर आपण दहा मिनिटं असंच पाण्यामध्ये ठेवून देऊया. इथं आपल्याला साबुदाणा आणि भगर छान असं भिजलेलं आहे. आता आपण दळून घेऊया. याच्यात मी साखर दळलेली होती, वेलची पूड वेलची दळली होती, वेलचीचं भांड आहे, तर आपण दळून घेऊया. आपण दळलेल्या याच्यामध्ये बॅटर काढून घेऊया. आता इथं आपल्याला बाकीच्या याच्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. एक बटाटा घ्यायचा, कट करून घ्यायचा, साळून बिळून नीट व्यवस्थित धुवून घेतलेला आहे, कट करून घालून घेऊया. इथे आपण बटाटा कच्चा वापरलेला आहे, कच्चा बटाटा वापरायचा. इथे आपण बटाटेवाले दळून घेतलं. आता इथे घेतले एक एक चमचा साखर घेतली, एक चमचा मीठ घेतले, दोन हिरवी मिरची घेतली, एक चमचा दही घेतले. असं फिरून घेऊया. हे छान असं आपण फिरून घेतले, याच्यामध्ये मीठ घालून घेतलेले आपण. आता हे सांग एकदम छान असं आपण बॅटर तयार करून घेऊया, एकत्र मिश्रण.
मीठ घातले, दोन मिरच्या घातल्या, दही घातलं, बटाटा पण घातलेला आहे. आता आपण इटली लावायला घेऊया भांडं. इथे आपण इटलीचं भांडं ठेवून घेतलेलं आहे. पाणी गरम करून घेऊया. इथे आपल्याला पाणी गरम होतं तोपर्यंत आपण इथं मसाला करून घेतलेला आहे. वरतून थोडं थोडं टाकायला इथं हवरी घेतलेली आहे, लाल मिरची उभी कट करून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची पण आपण उभी कट करून घेतलेली. दोन्ही पण मिरच्या आपल्याला अशा उभ्या नीट छान अशा कट करून घ्यायच्या आहेत, अशा लांब लांब अशा कट करून घ्यायच्या. तर आणि त्याच्यासाठी इथे आपण घेतलेले दोन चमचे हवरी घेतलेली आहे आणि इथं आपल्याला घ्यायचा आहे एक चमचा बेकिंग सोडा. साधा सोडा वापरला तरी काही हरकत नाही. छान असं आपण आता हे फेटून घेऊया. पाणी गरम होत आलेलं आहे. इथे आपल्याला इटलीच्या भांड्याला गावरान तूप लावून घ्यायचं आहे. मी सगळ्याला गावरान तूप लावून घेतलेलं आहे. आपण उपवासासाठी बनवतो त्याच्यामुळे सगळं गावरान तुपामध्येच बनवायचं आपल्याला. पाण्याला छान अशी उकळी आली. आता भांडे भरून घेऊया. इथे आपण तिन्ही पण भांडे छान असे भरून घेतलेले आहे. त्याच्यावरती एक एक मिरची, लाल मिरची आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्या आधी आपण तीळ घालून घ्यायचे थोडे थोडे. तर बघा आपली इटलीचे भांडे असे तयार आहेत. तर आता आपण पाणी गरम झालेले ठेवून घेऊया. दहा मिनिटानंतर बघूया. छान असे भांडे आपल्याला तयार आहेत. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण होऊन द्यायचे. पंधरा मिनिटानंतर बघूया. इथे दहा मिनिटं झालेले, आता आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी फुगून वरती आलेली इटली. आपण इथे चेक करून बघूया झाली का काय. तर बघा छान अशी झालेली आहे. आता काढून घेऊया. दहा मिनिटांमध्येच झाली, वेळ नाही लागला, खूप फास्ट होते, वेळ नाही लागत. आता आपल्याला ही इटली गार होते तोपर्यंत आपण सांबर बनवून घेऊया. उपवासाचं सांबर. आपल्याला सांबर बनवण्यासाठी इथे घ्यायचं आहे अर्धा चमचा दही घेतलंय मी, म्हणजे एक टीस्पून असं दही घेतलेलं आहे. सांबर थोडंच बनवायचं म्हणून मी थोडं घेतलं, तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त घ्यायचं दही. एक चमचा असं आपल्याला भगरपीठ घालून घ्यायचं आहे. आपण बेसन पीठ वापरतो कढीला, त्याचप्रमाणे आपल्याला भगरपीठ घालून घ्यायचं, म्हणजे उपवासाची कढी होऊन जाईल. इथे इथे एक चमचा भगरपीठ घालून घेतलंय. फिरून घेऊया थोडंसं पाणी घालून. इथे आपण छान असं फिरून घेतलेलं आहे. आता तडका देऊन घेऊया सांबारला. इथे आपण कढई ठेवून घेतलेली, कढई गरम झालेली आहे. एक चमचा असं आपल्याला गावरान तूप घालून घ्यायचंय. इथे आपल्याला तूप म्हणजे तेल छान असं गरम झालेलं आहे. थोडेसे आपल्याला हवरी घालून घ्यायचे आहे. इथे हवरी छान अशी तडतडली तर आपण इथे हिरव्या मिरच्या आणि थोड्याशा लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मिरच्यांचं बी येते आपल्याला वापरायचं नाही, ते तसंच राहून द्यायचं. छान असं तडका देऊन घ्यायचा आहे सांबारला. इथे आपण दही आणि भगरीचे पीठ मिक्स करून घेते ते घालून घेऊया.
इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून थोडंसं वाढवलेलं सांबर छान अशी उकळी घेऊया. आता त्याला थोडंसं मीठ आणि साखर घालून घेऊया. इथे चवीपुरता मीठ घालून घेऊया. एक चमचा साखर घालून घेऊया. छान अशी उकळी घेऊया. इथे आपल्या उपवासाच्या सांबरला उकळी येते तोपर्यंत आपण इटली काढून घेऊया. तर इटली बघा किती छान अशी मस्तपैकी निघते आणि किती मऊसूत पण झालेली आहे बघा, आणि एकदम मोकळ्या मनाने छान अशी निघते इटली. तर आता आपण सगळे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. किती छान इटली दिसते बघा, एकदम मऊसूत झालेली. मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते, पण आता एकदा सगळ्या एकत्र करून घेऊया. आता इथं आपल्याला सांबर पण एकदम रेडी आहे. इथं आपलं सांबर पण एकदम रेडी आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी इटली झालेली आहे. खूप छान अशी मस्तपैकी एक तोडून पण दाखवते बघा किती छान अशी मस्त आतून पण किती मस्तपैकी मऊसूत झालेली आहे बघा. एकच नंबर झालेली आहे. आतून सुद्धा एकदम मऊ मऊ झालेली आहे. छान अशी तुटते आणि खूप छान अशी वरतून पण दिसायला पण किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे आपल्याला इटली. तर तुम्हाला जर इटली जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि जर आवडली तर करूनही बघा आणि तुम्ही कसे करता तेही मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इटली एकच नंबर झालेली उपवासाची, तर नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.